नमस्कार. आज आपण उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे आलेलो आहोत. साधारणतः अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी उपजिल्हा रुग्णालयात असलेल्या अव्यवस्थेबाबत एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आम आदमी पार्टीतर्फे येथे करण्यात आलं होतं. तर त्या अनुषंगाने उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक श्री कांबळे सर यांनी काही आश्वासनं आपल्याला दिली होती, त्याची पूर्तता झालेली आहे की नाही आणि त्या संदर्भात पुढे काय कार्यवाही झाली या संदर्भात भेट देण्यासंद साठी आपण उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे आलेलो आहोत. आज कांबळे सरांची बदली झालेली आहे असं आमच्या निदर्शनास आलं आणि त्यांच्या जागी श्री जाधव सर कार्यकारी प्रभारी म्हणून त्यांच्याकडे आज पद आहे आणि ते आपल्याला याविषयी सविस्तर माहिती देतील.
प्रभारी
धन्यवाद.
रुग्णालयामध्ये काही स्पेशालिटीची पदं रिक्त आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाची जी मागणी होती की एम डी मेडिसिन आपल्याला रुग्णालयामध्ये आवश्यकता आहे, तर ते त्याविषयी आपण वरिष्ठ कार्यालयाकडे पत्रव्यवहार केलेला आहे. आता सध्या बदल्या सुरू आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला अपेक्षा आहे की आपल्याला फिजिशियन लवकरात लवकर मिळेल. नंतर बाकीचे जे मागणी आहेत त्याच्यामध्ये मेडिसिन्सचं, तर मेडिसिन आपण आपल्याकडे जे अवेलेबल आहेत त्या मेडिसिनमध्येच आपण रुग्णांचे उपचार करतो. बाहेरून आपण आपले डॉक्टर तसं काही प्रिस्क्राईब करत नाहीत. डॉक्टर आपण लावलेले असते शेड्यूल, त्याप्रमाणे डॉक्टर त्या त्या वेळेत उपस्थित असतात, कारण आपल्याला आपलं रुग्णालय हे चोवीस तास चालू असतं, चोवीस बाय सात. त्याप्रमाणे डॉक्टरांच्या ड्युट्या आपण लावलेल्या असतात, डे, इव्हिनिंग आणि नाईट अशा अशा प्रकारे ड्युट्या लावलेल्या असतात. नंतर रक्तलघवीच्या ज्या तपासण्या त्या आपल्याकडं एक आपल्याकडं पण लॅब आहे आणि गव्हर्नमेंटच्या जे ऑथराईज लॅब आहे एच एल एल त्यांच्याकडे आपण सॅम्पल पाठवतो. आणि काही जे आपले लहान मुलांचे, जे लहान बाळांचे किंवा जे प्रसूतीचे पेशंट आहेत त्यांच्या तपासण्या ज्या एच एल एलमध्ये पण होत नाहीत आणि आपल्या रुग्णालयामध्ये पण होत नाहीत, तर अशांसाठी आपण प्रायव्हेट लॅब काही लॅब्सशी आपण एम ओ यू केलेला आहे आणि त्याचं पेमेंट आपण करत असतो आपल्या निधीमधून. कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना रुग्णांशी सौजन्याची वागणूक देण्याविषयीच्या सूचना देण्यात देण्यात आलेल्या आहेत.
आपण बारा मागण्यांचं पत्र साधारणतः अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी दिलेलं होतं. तर त्यातल्या काही मागण्या त्यांच्याकडून मान्य झाल्यात आणि त्याचं प्रत्यक्ष आपल्याला इथं अनुभव आलेला आहे.
अनुभव
तरी बाकीच्या ज्या काही मागण्या आहेत त्यांनी त्याचा पाठपुरावा त्यांच्या वरिष्ठांकडं केलेला आहे आणि त्या भविष्यात अ, त्याचीही पूर्तता करून देण्याचं त्यांनी आत्ता मान्य केलेलं आहे. तर अ, प्रथमतः त्यांचं धन्यवाद मानतो आणि यापुढे अ, दवाखान्यासंदर्भात कोणतीही तक्रार.